नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी रव्याचे गुलाबजामून एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात पहिले पॅन एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीनं दीड वाटी साखर घेतलेली आहे आणि त्या वाटीनंच दोन वाटी दूध घेतलेलं आहे आणि दोन विलायची. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये तूप टाकून घेते. त्याच्यामध्येच रवा घेतला होता, बारीक रवा घेतलेला आहे. जाड जर का रवा असेल तर तो मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आणि थोडासा भाजून घ्यायचा. जास्त भाजायचा नाही आहे, थोडाच भाजणार आहे. बघा रवा असा भाजला आहे आपला छान, म्हणजे की जास्तच नाही भाजला, आबडधोबडच भाजलेला आहे. त्याच्यामध्ये एक चिमूटपेक्षा कमी थोडंसं मीठ टाकते. तर रवा भाजून झाल्यानंतर जे दूध घेतलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून देते. एक वाटी रव्याला दोन वाटी दूध प्रमाण परफेक्ट आहे. आता मिक्स करून गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला छान. बघा छान गोळा झालेला आहे. त्याच्यावर झाकण ठेवून एखाद मिनिटभर होऊ द्यायचं, म्हणजे शिजून निघतो रवा आपला. एखाद मिनिट ठेवलं होतं मी, आता काढून घेते. बघा रवा छान शिजला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि थोडंसं त्याला थंड होऊ देते.
बघा प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. थोडंसं कोमट थंड झालं होतं. आता आता हे पीठ आपल्याला चांगलं मळूमळू घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव करायचा आहे आपल्याला गोळा हा. बघा मळून मळून एक जीव करून घेतलेला आहे मी, बघू शकता. आता आपण याचे गुलाबजामुन बनवून घेणार आहे. छोटे छोटे बघू शकता, आपल्याला मोठे छोटे किंवा कसे बनवायचे तर बनवू शकता. बघा एवढाले बनवून घेणार आहे मी सर्व. सर्व गुलाबजामुन बनवून घेतलेत मी गोल गोल, बघू शकता किती छान दिसत आहे. आता हे साईडला ठेवते आणि पाक बनवून ठेवते घेते. आता त्याच्यात साखर पहिले टाकून घेते आणि त्याच वाटीनं दीड वाटी पाणी टाकलंय. पाक आपण कमी जास्त आपल्या याच्यानुसार करू शकतो, जास्त पाहिजे का कमी, आणि गोड पण कमी जास्त करू शकतो. गोड जर का पाहिजे असेल तर एका वाटीनं मी साखर दीड वाटी घेतलेली होती, ती दोन वाटी घेऊ शकतो. आपल्याला एकतारी पाक वगैरे नाही करायचा, फक्त पाक शिजून घ्यायचा आहे. दोन विलायची घेतली होती, ती थोडीशी कुटून घेतली, याच्यामध्ये टाकून घेते. बघा किती छान उकळतोय पाक. पाकाला थोडं शिजून घेतलं की छान लागतो गुलाबजामुनमध्ये. पाक शिजून झालाय आपला, गॅस बंद करून झाकण ठेवून साईडला ठेवते आणि आता आपण गुलाबजामुन तळून घेऊ. कढई गरम करायला ठेवली होती, तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जास्त कडकडीत गरम नाही केलेलं, नॉर्मल गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक एक गुलाबजामुन आपण सोडू. हे गुलाबजामुन जरा तळताना फुटायची शक्यता असते, त्याच्यामुळं हळू आणि सावकाश तळायचे, लक्षात घेऊनच.
फिरवत फिरवत आपल्याला तळून घ्यायचे आहे. बघा गुलाबजामुन तळले, कलर चांगला चेंज झालेला आहे. आता हे काढून घेते मी आणि सर्व गुलाबजामुन तळून घेते. बघू शकता सर्व गुलाबजामुन मी तळून घेतलेले आहे. आता आपण पाक बघूया. पाक थोडा थंड झाला होता, परत गरम करणार आहे आणि गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये गुलाबजामुन सोडू आपण. थोडासाच गरम केला आहे मी, पाक एवढा पण थंड नव्हता आणि गुलाबजामुन त्यामध्ये टाकून ठेवले. आता असंच झाकण ठेवून आपण याला दोन तीन तासासाठी ठेवून देऊ. बघा दोन तीन तास झाले होते, आपले गुलाबजामुन छान मुरलेले आहेत.
बघ.
आता आपण वाटीत काढून बघूया पाक मुरलाय का तर. बघा किती छान दिसतोय गुलाबजामुन आणि छान मुरलेला आहे, बघू शकता. रव्याचे गुलाबजामुन रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद सर्वांचे आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.
चला झोपा आता. हम्म, झोपा आता.